सोलापूर विमानतळ बंद असल्यानं लोकसभा निवडणुकीसाठी येणाऱ्या स्टार प्रचारकांना आजूबाजूच्या जिल्ह्यातील विमानतळांचा सहारा घ्यावा लागणार आहे.
सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. एप्रिलपासून प्रत्यक्ष अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, तर 22 एप्रिलला अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. त्यानंतर प्रचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. त्यासाठी सत्ताधाऱ्यांबरोबरच इतर विरोधी पक्षाची बडे नेते मंडळीही प्रचारासाठी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. मात्र सोलापूरला विमानानं यायचं असेल तर या मंडळींना आता आजूबाजूच्या जिल्ह्यातील विमानतळाचा आधार घ्यावा लागणार आहे, कारण सोलापुरातील विमानतळाच्या धावपट्टीचं काम सुरू आहे. तर हे काम पूर्ण होण्यासाठी आणखी 2 ते 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळं सोलापूरला विमानानं यायचं तर इतर जिल्ह्यात उतरायचं आणि कारनं सोलापुरात यायचं अशी कसरत आता नेते मंडळींना करावी लागणार आहे. सोलापूर शहरातील होटगी रोड परिसरातील विमानतळाच्या विकासासाठी जवळपास 37 कोटी रुपयांची विविध प्रकारची कामं सुरू आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं काम हे धावपट्टी दुरुस्तीचं आहे. जोपर्यंत धावपट्टी तयार होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी विमान उतरवणं शक्य होणार नाही. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या काळात सोलापूरचं विमानतळ असून अडचण आणि नसून खोळंबा असं झालं आहे. ऐन निवडणुकीच्या काळात अनेक पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींची सोलापूर जिल्ह्यात रेलचेल असणार आहे. त्यासाठी त्यांना तातडीनं येणं आणि जाण्यासाठी विमानानं यायचं असेल तर विमान उतरवण्याची सोय सोलापुरात नाही. त्यामुळं त्यांना एकतर हेलिकॉप्टरचा वापर करावा लागणार आहे, अन्यथा सोलापूर जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या गुलबर्गा, लातूर अथवा पुणे येथील विमानतळाचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळं प्रचारादरम्यान विविध पक्षांकडून नेमण्यात आलेल्या स्टार प्रचारकांना एका दिवसात अनेक जिल्ह्यात सभा घ्याव्या लागणार आहेत. यासाठी त्यांना विमानानं अथवा हेलिकॉप्टरनं फिरावं लागणार आहे. सोलापुरात मात्र विमानतळावर धावपट्टीचं काम सुरू असल्यानं आता सर्वांनाच या गोष्टीची अडचण निर्माण झाली आहे.